जय महाराष्ट्र मित्रांनो, Tech Update with Nitin या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचा मनपूर्वक स्वागत आहे. राज्यातील सर्व स्पर्धाधारक विद्यार्थ्यांसाठी जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची आणि मोठी खुशखबर बातमी आहे. काय संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊ. तोपर्यंत चॅनलवर जर आपण नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर महाराष्ट्र राज्यातील सर्व विद्यार्थ्यांसाठी 12वी पास, 10वी पास सर्व तरुण तरुणींसाठी आनंदाची मोठी खुशखबर बातमी. महाराष्ट्र राज्यात लवकरच वनरक्षक मेगा भरती होणार असून याची अधिकृत जाहिरात आता आलेली असून आता सर्वांसाठी ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. तेव्हा स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आता तयारीला लागा, लवकरच मेगा भरती होणार आहे. महाराष्ट्र पोलीस पाठोपाठ आता वनरक्षक व वनपाल यांची मेगा भरती होणार असून याची अधिकृत घोषणा आता झालेली असून इथं किती पदांसाठी जागा आहे, कुठल्या कुठल्या जिल्ह्यात किती कशा प्रकारे जागा आहे, आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या व्हिडिओवर आपण नवीन चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि यामध्ये आपल्या नवनवीन अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. 2024 2025 या वर्षाकरिता वनरक्षक वनपाल यामध्ये एकूण 1684च्या जागांसाठी मेगा भरती इथं जाहीर केलेली असून आता कुठल्या जिल्ह्यामध्ये किती भरती होणार आहे या संदर्भात माहितीसाठी आपल्याला अधिकृत वेबसाईट जी वनरक्षक यांची दिलेली आहे यावर जाऊन आपण चेक करू शकता. तरी आता वनरक्षक आणि वनपाल या भरतीसाठी जर आपण तयारी करत असाल तर तयारीला नक्की लागा. लवकरच या सर्व भरती प्रक्रिया सुरू होणार असून पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर वनरक्षकाची सुद्धा भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची आणि मोठी खुशखबर बातमी आहे. जे जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची गेल्या अनेक वर्षापासून तयारी करत आहे आणि अनेक दिवसापासूनची भरतीची वाट बघत आहे त्यांच्यासाठी आनंदाची मोठी बातमी आहे. ही जाहिरात आपण बघू शकता. 2024मध्ये कशा प्रकारे इथं 12वी पास असलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी तसेच 10वी पास असलेल्या विद्यार्थ्यांसाठी इथं कशा प्रकारची भरतीची जाहिरात आलेली आहे आपण इथं बघू शकता. तरी आपल्याला यासंबंधी जर अधिक काही माहिती जाणून घ्यायची असेल तर अधिकृत जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊन आपण या संदर्भात जो अर्ज दिलेला आहे तो अर्ज या संदर्भात किती कुठल्या जिल्ह्यामध्ये कशा जागा आहेत ते सुद्धा बघू शकता. तर ही सर्व विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची आणि मोठी बातमी आहे. आपण या वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता कशा प्रकारे इथं आपल्याला बघता येईल की 10वी आणि 12वीमध्ये जे उत्तीर्ण विद्यार्थी झालेले आहेत त्यांना त्यासाठी महाराष्ट्र शासनातर्फे आता एकूणच 1684 या पदासाठी मेगा भरती इथं सुरू होणार असून लवकरच याची अधिकृत जाहिरात इथं आलेली दिसेल आपल्याला आणि त्या संदर्भात आता आपण तयारीला लागणे महत्त्वाचे आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या इलेक्शन पिरियड संपला असून आता मंत्रिमंडळ वगैरे सर्व काही सुरळीत स्थापन झालेलं असून आता लवकरच महाराष्ट्र पोलीस भरती होणार आहे. 2024-25मध्ये मेगा भरती झाल्याच्या नंतर इथं आरोग्य भरतीसुद्धा होणार आहे. त्या अखेरीसच आता इथं एक जाहिरात पुढे आली असून फॉरेस्ट विभागामार्फत आता वन विभागामध्ये वनपाल वनरक्षक यांची 1684 पदांची इथं मेगा भरती होणार आहे. तेव्हा आपण जर स्पर्धा परीक्षेची इथं विद्यार्थी असाल तर आपल्यासाठी अत्यंत आनंदाची आणि मोठी खुशखबर बातमी आहे. तेव्हा तयारीला लागा आणि निश्चितच आपण या भरतीचा योग्य तो वापर करून घ्या. तर भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. जय महाराष्ट्र, धन्यवाद.